आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शेतीचे अनुदान वाटप करण्याचे काम महसूल विभागाचे आहे, त्याचा ग्रामसेवकांशी काय संबंध? शासकीय काम म्हणून तलाठ्यांना मदत केली ते चुकले का? सन 2022ची अद्ययावत यादी असताना सरसकट लाभ देण्याचे ठरलेले असताना देखील त्या यादीत खरेदी विक्रीची नावे दुरुस्त करता आली असती, परंतु सर्वच यादी पुन्हा नव्याने तयार करण्याची गरजच काय? अंतिम याद्या या तहसीलदारांकडून गेल्या आहेत. तहसीलमध्ये दलालांचा सुळसुळाट आहे, त्यांनीच याद्यांमध्ये सोयीस्कर नावे घुसवली आहेत. हा सर्व अपहार वरिष्ठांच्या संमतीने झाला आहे, नाही तर एका एका तलाठ्याकडे 20 ते 25 गावे देण्याचे कारण काय, असे प्रश्न आता पुढे यायला लागले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमार्फत 37 ग्रामसेवकांना कारणे दाखवा नोटीस पाठवली होती. आता पुन्हा 7 ग्रामसेवकांना ही नोटीस पाठवण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामसेवक मंडळी चांगलीच संतापली आहे. आमचे फक्त गावांतर्गत काम असते, गावाच्या बाहेरचे काम हे महसूल विभागाचे असते, परंतु महसूल विभाग आपले पाप झाकण्यासाठी आमचा वापर करीत असल्याचा आरोप ग्रामसेवक मंडळी करीत आहेत. एकूण 37 ग्रामसेवकांवर 4,72,32,977 रुपयांचा अपहार केल्याचा आरोप त्यांना बजावलेल्या नोटिशीमध्ये करण्यात आला आहे. यापूर्वीच्या सविस्तर बातम्या वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.